आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटीकच्या वतीने आज मला पाठिंबा देण्यात आला आहे. मी बाळू गायकवाड असू द्या, किशोर गायकवाड असू द्या, सर्वच आमचे रिपब्लिकनचे आमचे दलित बांधव यांनी मला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे की त्यांनी बाबा मिस्त्रीचं काम चांगलं आहे, त्यांचं कार्य चांगलं आहे, कार्य बघून मला पाठिंबा दिलेला आहे. त्यासाठी त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. सर्व दलित बांधवांनासुद्धा मी मनापासून शुभेच्छा देतो की तुम्ही माझ्याबरोबर आहात, अजून असंच बरोबर राहा. कारण आम्ही आंबेडकर साहेबांच्या चळवळीचे लोकसंख्या आहेत. कारण त्यांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाच्या आधारे आम्ही काम करत आहोत. कारण संविधान एक अशी वास्तविक आहे की त्या ठिकाणी प्रत्येक धर्माच्या प्रत्येक घटकाच्या लोकांना त्यामध्ये न्याय देण्यात आलेला आहे. आज जर ते न्याय त्यांनी दिला नसता कदाचित आज मी निवडणूक लढली नसतं शकत. केवळ केवळ बाबासाहेबांच्या संविधानामुळेच मी आज इलेक्शन लढवतो आहे. कारण इलेक्शन सर्वसामान्य लोकांसाठीच त्यांनी तयार केलेलं संविधान आहे. प्रत्येक संविधानाप्रमाणे प्रत्येक व्यक्तीला अधिकार आहे की इलेक्शनला थांबायचं, अजून मतदान प्रत्येकाला तोच अधिकार दिला आहे मतदानाला. श्रीमंत असू द्या किंवा गरीब असू द्या, एका मताचा अधिकार त्यात दिलेला आहे की चांगला माणूस निवडण्यासाठी बाबासाहेबांनी जे पवित्र संविधानामध्ये उल्लेख केलेला आहे की मतदानचं काय अधिकार आहे म्हणून, त्या अधिकाराचा उपयोग कसं करायचं हे सुद्धा त्यामध्ये आहे. तेच उपयोग आज प्रत्येक दक्षिण सोलापूरच्या लोकांनी माझ्यावर करतील असा मला विश्वास आहे. आज या ठिकाणी प्रत्येक समाजाच्या लोकांनी मला पाठिंबा देतात, प्रत्येक समाजाचा सपोर्ट मिळतो आहे मला. अजून ह्यासाठी माझा विजय निश्चित आहे. आज परिस्थिती आपल्यासमोर बघितले की समोरचे सर्व उमेदवार मोठमोठे पैसेवाले आहेत, मोठमोठे बिझनेसमॅन आहेत, सगळे त्यांचे धंदे आहेत. कारण त्यांना वेळ मिळत नाही. फक्त इलेक्शनच्या पिरियडमध्ये एक महिना वेळ काढतात. इलेक्शन संपला की त्यांनी गरिबांकडे कुठल्याही व्यक्तीकडे बघत नाही, त्यांचा त्यांचा स्वतःचा बिझनेस सांभाळत बसतात. आमचं मत तेच आहे की दक्षिण सोलापूरचे लोक आता समजल्यात की ह्या उद्योगपती लोकांना कसं धडा शिकवायचं, कारखानदारींना कसं धडा शिकवायचं. हे संपूर्ण जेवढे हे सगळे कारखानदार आहेत अजून सगळे पैसेवाले आहेत, फक्त पैशाचा खेळ करतात त्यांनी. या पैशाच्या खेळमुळं काय व्हायला माहिती आहे का, अतिशय चांगल्या लोकांची माती व्हायली आहे आधी. यासाठी आज दक्षिण सोलापूरच्या लोकांनी आता ठरवलेलं आहे की काही करून आता यावेळी आम्ही दक्षिण सोलापूरमध्ये एक सामान्य नागरिकला, सामान्य कार्यकर्त्याला, जे आमच्यात राहणारा, आमच्यात उठणारा, आमच्यात बसणारा अशा व्यक्तीला निवडून देण्याचा निर्धार केल्यात. यासाठी 20 तारखेला मतदान करतील. अजून 23 तारखेला प्रहार जनशक्ती पक्षाचा विजय निश्चित होईल. अजून कुठं तिकडं बघितलं की आता बॅटच बॅट आहे. कुठंही जा तुम्ही विचारला, बॅट ग्रामीणमध्ये जा तर बॅट आहे, शहरामध्ये जा बॅट आहे. यासाठी दक्षिण सोलापूरमध्ये कानाकोपऱ्यात बॅट पोहोचलेली आहे. अजून बॅटचा विजय निश्चित आहे.
आज 251 दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय रुग्णसेवक बाबा मिस्त्री यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रेटीक माजी आमदार TM Kamble गटाच्या वतीने आम्ही केवळ बाबांचं केलेलं कार्य, निस्वार्थ भावनेने समाजसेवा तसेच हद्दवाढ भागातील अडचणीचे समस्येचा जाण असलेला एक उमदा नेतृत्व आहे. त्याचबरोबर वंचित, दुबळे, दीनदलितांचा आवाज म्हणून ते विधानसभेत ते गरजतील. आम्ही आमचे जे मागण्या आहेत त्या मागण्या मार्गी लावतील अशा अशा आशा बाळगतोय. त्यामुळे शिवाय ह्या मतदारसंघामध्ये एक चांगलं नेतृत्व करण्याची क्षमता केवळ बाबा मिस्त्री यांच्यामध्येच आहे. इतर जे उमेदवार आहेत केवळ स्वतःच्या नावापोटी किंवा त्यांच्या ईर्ष्यापोटी ते निवडणूक लढवत आहेत. काही जणांची कारखानदारी बुडली, काही जणांची चिमणी पडली, काही जणांचं नाव किंवा अस्तित्व धोक्यात आहे, यासाठी ते निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं एक निस्वार्थ रुग्णसेवक म्हणून आम्ही बाबा मिस्त्री यांना बिनशर्त जाहीर पाठिंबा जाहीर करतो.
एकूण किती लोक आहेत?
माझ्या शहर जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी हे बाबा मिस्त्री यांना सहकार्य करतील आणि निश्चितपणे आमचा विजय निश्चित आहे.